नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. आज आपण मराठा आरक्षण खरंच भेटले का आणि भेटले तर ते कसे, का जुनी माळ होती तीच गळ्यामध्ये घालून परत मुंबईहून पाठवलं, ह्या सर्व गोष्टी पाहणार आहोत. तर आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी जिंकलो रे राजांनो अशी घोषणा करून त्यांचं उपोषण सोडलं, राईट. तर महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण संदर्भात एक निर्णय घेतला, तर काय, तर हैदराबाद गॅजेट एकोणीसशे अठरा नाहीतर इतरही ऐतिहासिक गॅजेट रेकॉर्ड लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. आता हे हैदराबाद गॅजेट काय, हैदराबाद गॅजेटनुसार काय काय लागू होईल, आजपर्यंत जनगणना केव्हा झाली, जातीय जनगणना केव्हा केव्हा झाली आणि मराठा हा शब्द जातीय जनगणनेमध्ये पहिल्यांदा केव्हा आला हे आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा पाहूयात कालचा जो निर्णय झाला, आजच्या सरकारचा जो निर्णय झाला, जो जी आर आहे, गव्हर्नमेंट रिझॉल्युशन म्हणतो त्याला आपण, जी आरचा लॉंग फॉर्म तुमच्या, आणि मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाले त्यात सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर जारी करण्याची घोषणा केली. कोणता? हैदराबाद गॅजेट जी आर. बाकीचे जी आर साठी त्यांनी वेळ मागितला आहे. ओके, तर या जी आर नुसार तळाखालील पातळीवर तीन सदस्यांची समिती ते नेमणार आहेत. तीन सदस्यांची कोणती? ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत सचिव, सहाय्यक कृषी अधिकारी तयार करण्यात येईल. कोणती समिती? तीन सदस्यांची समिती. कोणते कोणते? ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत सचिव आणि सहाय्यक कृषी अधिकारी. ज्यांच्याकडे जिल्हा पातळीवरील भूमी कागदपत्र एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे नसतील त्यांनी प्रतिज्ञापत्र प्रतिज्ञापत्र द्यायला हवं की त्यांचे कुटुंबाचे वास्तव्य त्या गावात प्राथमिक काळापासून होते. सदर व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र स्वीकारलं जाईल आणि त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. राईट. आता ओबीसी आरक्षणाचा लाभ केव्हा मिळेल, तर त्यांची नोंदणी जर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणून असेल तर. बर, आता आजपर्यंत जातीनुसार जनगणना केव्हा केव्हा झाली? सगळ्यात पहिल्यांदा अठराशे एकाहत्तर साली काय झाली? जातीय जनगणना झाली अठराशे एकाहत्तर साली. त्यानंतर दहा वर्षाच्या कालांतरानंतर ही होत राहिली एकोणीसशे एकतीस पर्यंत. अशी जनगणना सात वेळेस झाली जातीय जनगणना स्वातंत्र्याच्या पूर्वी, त्यानंतर झाली नाही. त्यानंतर एस सी एस टी हे जे आहेत त्यांच्याच जाती त्यांची संख्या तेवढीच दाखवली जात आहे. बर, तेव्हापासून एकोणीसशे एकतीस पर्यंत प्रत्येक दहाव्या वर्षी अठराशे एकाहत्तर, अठराशे एक्क्याऐंशी, अठराशे एक्क्याण्णव, एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस साली झाली. बरं, एकोणीसशे एकाहत्तर साली काय होतं? पहिली अखिल भारतीय जनगणना या जाती, धर्म, भाषा इत्यादींची नोंद घेण्यात आली. काय? पहिली जातीय अखिल भारतीय जनगणना. बर, एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशी रोजी काय झालं? यावेळी अधिक व्यवस्थित आकडेवारी जन जमवण्याचा प्रयत्न झाला. अधिक म्हणजे चांगली आकडेवारी जमवली. पुन्हा अठराशे एक्क्याण्णव मध्ये जातींची संख्या आणि सामाजिक स्तर या दृष्टीने तपशील तयार करण्यात आला. राईट आहे, तपशीलवार नोंदी झाल्या. मग पुन्हा एकोणीसशे एक मध्ये लॉर्ड कर्झनच्या काळात जातीनिहाय आकडे खूप सविस्तर मांडले गेले. मग जातीनिहाय आकडे एकोणीसशे एक मध्ये लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये काढण्यात आले सविस्तर. मग एकोणीसशे अकरा मध्ये जनगणनेत जाती आणि उपजाती यांची स्वतंत्र वर्गवारी ठेवली. जाती आणि उपजाती यांची स्वतंत्र वर्गवारी कुठे? एकोणीसशे अकरा मध्ये. एकोणीसशे एकवीस मध्ये माणसांची कमतरता असलेली जनगणना म्हणून प्रसिद्ध झाली. का? कारण या काळामध्ये स्पॅनिश फ्लू व दुष्काळामुळे लोकसंख्या कमी झाली होती. दुष्काळामुळे आणि स्पॅनिश फ्लूमुळे एकोणीसशे एकवीस मध्ये माणसांची कमतरता असलेली जनगणना म्हणून प्रसिद्ध आहे. एकोणीसशे एकतीस मध्ये ब्रिटिश भारतील सॉरी ब्रिटिश भारतातील शेवटची शेवटची जातीवार जनगणना शेवटची जातीवार जनगणना कोणती? एकोणीसशे एकतीस हा सर्वाधिक वापरला जाणारा आपला डेटा आहे. यानंतर एकोणीसशे एक्केचाळीस जनगणना झाली, परंतु ते युद्धामुळे काय झालं, राजकीय युद्ध आणि राजकीय परिस्थितीमुळे जातीने माहिती गोळा झाली नाही. चला पुढे आता आपल्याला पाहायचंय की जनगणनेत मराठा ही जात स्वतंत्रपणे कधी आली. आता मराठा ही जात स्वतंत्रपणे केव्हा आली? राईट आहे. तर अठराशे एकाहत्तर व अठराशे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या जनगणना ज्या आहेत त्यांच्यामध्ये कुणबी हा प्रमुख कृषी गट म्हणून दाखवला. कोणता? कुणबी हा गट. मराठाचा काही ठिकाणी उल्लेख आहे, पण प्रामुख्याने कुणबी मराठा किंवा कृषी समाजाच्या उपविभागात स्वतंत्र जात म्हणून ठळक मांडणी नाही. ठळक मांडणी कुठेही मराठा म्हणून नाही. आता अठराशे एक्क्याण्णव जनगणना येते, मग येथे मराठा हा शब्द थोडा ठळकपणे आला, पण तो कुणबीशी जोडून, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी हे असं तिथे एक अठराशे एक्क्याण्णव साली सांगितलं गेलं. बरं, पुन्हा एकोणीसशे एक जनगणनेमध्ये पहिल्यांदा मराठा हा स्वतंत्र गट कास्ट म्हणून दाखवण्यात आली. कोणती? पहिल्यांदा मराठा हा स्वतंत्र गट म्हणून दाखवण्यात आला. या जन जनगणनेत लिहिलं आहे की the Marathas claim higher social rank than the Kunbis. याच्यात काय लिहिलंय? Marathas claim higher social rank than the Kunbis, while many Kunbis still call themselves Maratha, the caste Maratha has acquired independent recognition.
त्यांनी सांगितलं की बाई काही बाबा पाटला आहेत ज्यांना मला पाटील म्हणून घ्यायला खूप आवडतं, मी पाटील आहे, का आरक्षण घेऊ, असेही काही जण म्हणणारे होते, राईट. पुढे मग म्हणजेच ब्रिटिश सरकारने मराठा आणि कुणबी हे संबंधित असले तरी मराठा स्वतंत्र जात असा दर्जा दिला. कुणे? ब्रिटिश सरकारने मराठा आणि कुणबी हे संबंधित असले तरी सुद्धा मराठा हा स्वतंत्र जात असा दर्जा दिला. कुठे? एकोणीसशे एकच्या जातीय जनगणनेमध्ये. एकोणीसशे अकरा, एकवीस आणि एकतीस या सर्व जनगणनामध्ये मराठा हा शब्द स्वतंत्रपणे आलेला दिसतो, आपल्याला नोंदलेला दिसतो. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये या लोकसंख्येचा ठोस आकडेवारीसह मराठा हा वेगळा समाज म्हणून दाखवला आहे. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये ठोस मराठा हा शब्द आणि त्यांची किती जनगणना आहे हे सुद्धा तिथे दाखवलेलं आहे. म्हणजेच मराठा हा मराठा ही जात जनगणनेत स्वतंत्रपणे प्रथम एकोणीसशे एकच्या जनगणनेत आली. यापूर्वी त्यापूर्वी ती कुणबी समाजाशी जोडूनच दाखवली जात होती. त्यापूर्वी काय होत होतं? कुणबी समाजाशी जोडूनच दाखवली जात होती. बर, आता सरकारच्या जी आर मध्ये काय दिलंय आणि संभ्रम याच्यामुळे काय निर्माण झालाय हे आपल्याला पाहायचंय. जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा सरकारने सरसकट सर्वांनाच मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेट नुसार मराठवाड्यामध्ये जितके पण मराठा आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन टाकतील, तर असं काहीही होणार नाहीये. का? तर याच्यामध्ये कुणबी काय लिहिले पहा, एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी आणि कापू. कापू काय? कापू हा सुद्धा कुणबीच आहे, कापू म्हणजेच कुणबी. मग अशा नोंदी आहेत, अशा नोंदी आहेत एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस साली जी जातीय जनगणना झाली एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस मध्ये, त्याच्यामध्ये ज्यांच्या नावापुढे कुणबी किंवा कापू असं असेल त्यांनाच ओबीसी प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र भेटेल. अजून एक याच्यामध्ये शब्द आहे जे की संभ्रम निर्माण करतोय. काय? तर याच्यामध्ये एक पात्र म्हणून शब्द आहे. पात्र कुठे? तर हे बघा, पात्र व्यक्तींना. काय पात्र व्यक्तींना? तर हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम अधि प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. कोणतं आपण वरी सांगितलं, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, राईट. म्हणजेच याच्याहून आपल्याला असं निदर्शनास येतंय आतापर्यंत तरी की आपण जे गुलाल उधळला हा गुलाल आपल्याला खरंच लागलेला आहे का, याच्यावर संभ्रम निर्माण होत आहे. कारण हे असे दोन शब्द आहेत, एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस. आणि हे पात्र, पात्र म्हणजे काय, सर्व काही येत नाही, सर्वच मराठाच येणार नाहीत, राईट आहे, सर्व मराठा येणार नाहीत. मग यामुळे खरंच कालचा विजय हा मराठ्यांचा झाला का, याच्यावर प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे. तर याच्या पुढे आपण पाहूयात हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे बाबा हैदराबाद गॅझेट. तर निजामकालीन मराठवाडा, औरंगाबाद, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर आणि उस्मानाबाद भागासाठी जे पण काही हे हैदराबाद गॅझेट आहे एकोणीसशे अठराचं, या गॅझेटमध्ये त्या काळच्या मराठवाडा प्रदेशातील तेव्हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता, लोकांची जात, व्यवसाय, समाजरचना यांची नोंद आहे. काय आहे? यांची नोंद आहे. यात मराठा समाजातील काही गटांना कुणबी म्हणून नोंदवलेले आहे, कुणबी म्हणून याच्यामध्ये नोंदवलेलं आहे. आपण आताच पाहिलं की त्यांनी शब्द काय दिलेले आहेत. त्यामुळे या भागातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र ओबीसी आरक्षण मिळण्याचा मार्ग, राईट, मिळण्याचा मार्ग होईल हा. जर याच्यामध्ये नोंदी आढळल्या कुणबी, राईट, तर यांना आरक्षण, ओबीसी आरक्षण मिळण्यासाठी मार्ग मोकळा होईल. सातारा गॅजेट सुद्धा कसं आहे, आता यातही काही मराठा कुटुंबाची कुणबी जातीमध्ये नोंद केलेली आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातील पुरावे देण्यासाठी हा गॅजेट महत्वाचा ठरेल, राईट. पुढे आपला तिसरा गॅजेट कोणता आहे तर मुंबई गॅजेट. मुंबई गॅजेटमध्ये कोणता, पश्चिम महाराष्ट्र आपला ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे इत्यादी जी जे पश्चिम महाराष्ट्रात येतात जिल्हे, ते सर्व अनेक जाती समुदायांची नोंद आहे. या यात मराठ्यांचा कुणबी म्हणून उल्लेख आढळतो, यात सुद्धा मराठ्यांचा कुणबी म्हणून उल्लेख आढळतो. आणि चौथा औंध गॅजेट. औंध गॅजेट औंध संस्थानातील आजचा सातारा कराड, आजचा सातारा कराड परिसर नोंदी मराठा कुणबी संदर्भात महत्वाचा पुरावा आहे, राईट. पुन्हा पाचवा आहे गॅजेट कोणता, बेळगाव धारवाड भागातील गॅजेट्स. तत्कालीन मुंबई कर्नाटक भागात आजचे कर्नाटकातील धारवाड धारवाड आणि बेळगाव, राईट, असलेले गॅजेट्स. यात मराठा समाज समाजाचा कुणबी म्हणून उल्लेख सापडतो. बर, सहावा निजामकालीन इतर गॅजेट. औरंगाबाद, नांदेड, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये निजाम सरकारचे वेगवेगळे गॅजेट्स आहेत, जिल्हानिहाय गॅजेट्स आहेत. सरकारने त्यांचाही अभ्यास करून आरक्षण प्रक्रियेत समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. बर, आता हे सहा गॅजेट झाले, म्हणजे सारांश आपला काय आहे तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी पुढील गॅजेट्सचा आधार घेतला जात आहे. कोणता? Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette, Aundh gazette, Belgaum Dharwad gazettes, इतर निजामकालीन जिल्हानिहाय गॅजेट्स. आता प्रश्न काय आहे? प्रश्न ते दोन शब्द, एकोणीसशे एकवीस एकोणीसशे एकतीस ची जनगणना, जातीय जनगणना आणि पात्र व्यक्ती.
ह्या सर्व डॉक्युमेंट्सहून एवढंच आत्ता तरी निदर्शनास येत आहे की मराठ्यांना पूर्णपणे यश मिळालेले नाहीये. त्यामुळे खरंच मराठ्यांची फसवणूक जर झालेली असेल तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी कालच एक शब्द म्हणला होता की काय, जर आमची परत एकदा फसवणूक जर झाली तर महाराष्ट्रामध्ये एकही मंत्री फिरू देणार नाही, एकही आमदार फिरू देणार नाही. जर असं झालं तर अजून काही स्पष्ट झालेलं नाहीये, पण जर असं घडलं तर खूप प्रमाणामध्ये मराठा समाज हा खवळेल आणि याला सामोरे जायला महाराष्ट्र सरकार खरंच तेवढं बलवान आहे का हे त्यांना कळायला हवं. याच्यानंतर जे आपण काही मराठा आरक्षणाबद्दल काही काही पण जर अपडेट येतील तर ते पुढे आपण व्हिडिओ बनू बनवूयातच. आणि फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपण अभ्यास करत राहायचा, अभ्यासाने सर्व काही होऊ शकतं. बाळा, काही जण असे म्हणतात की मला मोटिवेशन पाहिजे, मला मोटिवेशन पाहिजे. अरे मोटिवेशन कशाला पाहिजे? मोटिवेशन हे तुमच्या मायबापाच्या पायामध्ये पहा. तुमच्या मायबापाचे पायाला ज्या भेगा पडलेल्या आहेत ना, त्या भेगांमध्ये तुमचं मोटिवेशन पाहिजे. काही म्हणतात मी हा व्हिडिओ पाहतो आणि मला मोटिवेशन भेटेन आणि मी अभ्यासाला लागतो. पण व्हिडिओ पाहून अभ्यासाला लागतात, व्हिडिओ पाहून एखादा I S officer झाला म्हणून मला पण I S officer व्हायचंय हे पाहून जे मोटिवेशन घेऊन अभ्यासाला लागतात हे दोन दिवस टिकतं, त्यानंतर डबल त्याच लेवलला येतात. मोटिवेशन हे फक्त दारूसारखं आहे बेटा, फक्त दारूसारखं आहे. मोटिवेशन दारूसारखं काय तर दारू पिणारा माणूस हा जसा दोन घंटे, तीन घंटे, चार घंटे, जास्तीत जास्त पाच घंटे जसा झुलतो तसंच मोटिवेशन असतं. जेव्हा दारू पितो एखादा माणूस तेव्हा दारू पिणारा काय म्हणतो, मैं यू करूंगा, मैं यहाँ जाऊंगा, मैं वहां जाऊंगा. त्या गाडी पुढे जरी आला तरी सुद्धा त्या गाडीला थांबवायला बघतो. तसं मोटिवेशन आहे. आणि ती दारू उतरली, दारूची नशा उतरली की डबल ते आपापल्या कामाला लागतो, जे आजपर्यंत सुरू होतं ते. त्यामुळे मोटिवेशन हे घरामध्ये आतून आलं पाहिजे की मला करायचंय, माझ्या आतड्यामधून आलं पाहिजे की मला करायचंय, मी अभ्यास करणार. आज आपण इथंच विषय थांबूयात. पुढच्या व्हिडिओसाठी आपण सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करत नाही आहात तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सबस्क्राईब करून सर्वांनी सपोर्ट करावा आपलं चॅनल वाढवण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.